तर आज हॅलो गाईज, तर आज मी गाडी चालवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी कशी गाडी.
आरव आज आमचा गाडी चालवणार आहे. चला मी व्हिडिओ काढते, तुम्हाला दाखवते आरव आमचा कसा गाडी चालवतो ते. चला आमच्या शेळ्या बघा कशा चरते ते. आता छान असा आरव गाडी चालवतोय, इलेक्ट्रिक गाडी ही. आरव खूप दिवसापासून गाडी चालवतो, पण मीच त्याला जास्त गाडी चालवून देत नाही. पण मधनं आधनं खेळण्यासाठी तो गाडी चालवत असतो. जास्त नाही पळवायची. आराध्या आराध्याला बसवतो का? चला आराध्याला एक राईट मारा आरव. हळूच हळूच. चला तोपर्यंत आपण झाडं लावलेलं दाखवू सगळ्यांना. किती छान असं गार्डनमध्ये झाडं लावलेत आम्ही नवीन नवीन. आता पावसाळा सुरू झाला, पावसाळ्यात झाडं लावली ना छान असे चिटकून राहतात आणि छान फुटतात, म्हणून आम्ही छान असे झाडं लावले. दाखवते मी तुम्हाला सगळ्यांना आम्ही कोणते कोणते झाडं लावलेत ते. सगळ्यात पहिल्यांदा लावलंय छान असं जास्वंदीचं झाड, गणपतीसाठी देवासाठी खूप छान असतं. त्याची फुलं मला खूप आवडतात म्हणून लावले. आणि हे असे सगळे शोचे झाड आहेत. इथं तुळशीचं झाड होतं, ते आता खूप छान फुटायला लागले. अशी झाडं लावलेत आम्ही छान. आता ते छान फुटल्यानंतर खूप सुंदर दिसल.
ह्यांच्या फुटल्यात.
आणि फुटलेत का? इथं कृष्णकमळ लावले, कृष्णकमळला पण छान कळ्या आलेत. आता ते मोठं झाल्यानंतर त्याला स्टँड करून त्याच्या वेली लावू. इथे एक छान असं पांढऱ्या कलरचं जास्वंदीचं झाड लावलंय. खूप साऱ्या प्रकारची झाडं होती, पण असं सगळं गार्डन केल्यामुळं सगळं काढावं लागलं. ते बघा शेळी कशी ओरडती शेळी. इथं सगळं किचन गार्डन आहे. ए आपण चल किचन गार्डन मधली भेंडी खूप सारे.
आणि तिथं बघायचं मागं.
आरव गाडी चालव. आरव नीट, आराध्या नीट बसा. आराध्याला राईट मारतोय.
आराध्याला धरायचं.
लय इडी पोरगी आहे, तिला सगळं असं सारखं मोबाईल घेऊन आहे म्हणून काही पण करावं लागतं. आपण किचन गार्डन दाखवू आपण. वाव बघ किती छान झेंडू आले देवाला. भेंडी, भेंडीला भेंडी आली का?
कुठे
किती मोठी झाली. फुलं यायला लागलेत, फुलं घरी खायला ताजी ताजी भेंडी बिना औषधाची. हा नको तोडू बाळा, नको तोडू, तोडू नको आपल्याला ह्याला देवाला.
एवढं आहे.
हा तोडायचं नाही आता, छान आलंय ना. ही शिळीसाठी खाऊ. टोमॅटोला टोमॅटो पण आलाय. अरे एक पक्ष्याने खाल्ला.
दोन टोमॅटो सापडले छान. मिरच्या पण पिकायला लागल्या. बेडगी मिरची. वाव, बघ इथं किती सुंदर मिरच्या आल्यात. जरा दाट झालेत झाड. तू चप्पल नाही घातली ना? किती सुंदर वातावरण झालं, हिरवं हिरवं. वाव वा, हा छान. वांग्याला पण फुलं आल्यात. गवारीची झाडं. काय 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 चावल्या का?
मग जावे लागले.
इकडे ये पुढं, चल चल, मुंग्या चावत्या. हो, कितल्या तर सगळ्या मिरच्या पिकल्यात. आराध्या मुंग्या चढत्यान बरं का, मुंग्या येतले. हे बघ, वाव किती सुंदर आले.
आ, त्याला
तू तोडू नको.
मम्मी.
मिरचीचं झाड लावलंय. आले बघ, येतंय बघ झेंडू. हे शीसाठी खाऊ.
हे आहे मोहरीचं झाड, खूप मोठं झाले आणि छान असे फुलं आलेत त्याला.
हा, अगं तोडलं कशाला बाबू, तोडलं कशाला? मी आहे ना इथं, मी आहे की. ते पाव करतो तुला काय म्हणलं का? माती इथं खेळतात का? चल बस बाळा. हंबाल टाकलं का कुत्र्यांना खायला? खायचा टाइम झाला. चल बाळा. हे शेतातले छान छान लाल लाल टोमॅटो. हे असं हिरवगार शेत. हे बघा किती छान वातावरण झालंय. ह्या टायमिंगला पोरं खेळत असतात. आरव आता स्कूटी लावून दे, चल. वाव, भिजायला घाल दोघीचं पेटेगिरी. आराध्या चल बाळा. हे बघा उंदीर, उंदीर कसा बसलाय.
पाणी पिली का? चल त्यांना भिजाय घालू आपण आता.
काय?
ते त्यांचा खाऊ भिजाय घालू ना. तिघांसाठी आहे ना.
हा.
शिरूला शिरूला लागले बाबा, भाऊ झाला आमच्या शिरूला. त्यातनं गळतंय बाळा. शिरू इकडे बाळा, लागले आमच्या शिरूला. खाऊ घालतात ते आता अर्धा तास भिजलं ना, त्या भातात वगैरे टाकून मग टाकू. सगळे खात्यात औषध वगैरे टाक.
कुठं ठेवायची?
हां भिजायला जिन्यावर ठेवू, जिन्यावर पंधरा मिनटं भिजून आता त्याच्यावर झाकण ठेवू, छान असं भिजल ते. नंतर बाकीच्या खाऊमध्ये टाकायचं आहे ना. किती डॉग आहेत आपल्याला? तिथे एक राणी बांधली. हा एक आमचा लय लागले शिरूला.
त्यांना आम्ही अशी पेट्या घरी घालत असतो. तिथे एक राजा आहे
ही पांढरी.
शिरू. हां चला, घातली भिजाय, भिजू द्या त्यांना आता. चला चला, आमच्या शेतातील व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.